नमस्कार मित्रांनो, तर आज गणपती बाप्पाचा आपलो पाचवा दिवस हा आणि आज हळदीचे गौरीसुद्धा आजच येतात. तर हे बघा आपलो बाप्पा, अं, आपल्या मस्तपैकी हारबीर बाप्पा घातलेलो हा आणि पूजा वगैरे पण झालेली आहे. फक्त आपल्या आता निवेद दाखवचो हा. अं, मित्रांनो, आता गणपती बाप्पाक निवेद दाखवचो हा. तर आता दाखवूया. इकडे गणपती बाप्पाचा निवेद रेडी होता, बघूया आता दाखवूया. तर मित्रांनो, जेव केव्हा आज आपल्या गणपतीचो निवेद जेव भेटणारा. तर पहिला तर आपण शिरो केलेला, म्हणजे रवो, आमच्याकडे रवो म्हणतात. हे बघा, तर येवा खाव. हे भात, वरण आणि इकडे पडवळची भाजी आहे. तर येवा जेव.